इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तर चार प्रश्नांची उत्तरं. पहिला प्रश्न आहे what to bye, दुसरा when to bye, तिसरा how much to bye आणि चौथा म्हणजे when to sell. या चार प्रश्नांपैकी दुसरा जो प्रश्न आहे when to bye, त्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण का टायमिंगचाच सगळा खेळ आहे. एखादा स्टॉक आपण चुकीच्या वेळेला बाय केला तर त्यामध्ये फारसा चांगला रिटर्न मिळणार नाही, पण योग्य वेळेला बाय केला तर कमी वेळेत आपल्याला खूप चांगला रिटर्न मिळू शकतो. आता प्रश्न असा आहे की when to bye म्हणजे एखादा शेअर बाय करण्याची योग्य वेळ कोणती? तर बऱ्याच शेअर्सचा बऱ्याच वर्षाचा स्टडी केल्यानंतर आमच्या एक लक्षात आलं की ज्यावेळेला एखादा शेअर मल्टी इयर ब्रेकआउट करतो, मल्टी इयर ब्रेकआउट म्हणजे काय की अनेक 3 ते 5 वर्षानंतर जो काही त्याचा 5 वर्षापूर्वीचा हाय आहे त्याच्यावर ज्यावेळेला तो क्लोज देतो, तिथून पुढं पुढच्या काही दिवसांमध्ये खूप मोठी तेजी येते. उदाहरणार्थ बजाज फायनान्स 2010मध्ये 50 रुपयाच्या आसपास होता, त्यावेळेला त्याचा मल्टी इयर ब्रेकआउट झाला होता, जो साधारण 5-6 वर्षानंतर झाला होता. तिथून पुढं तो 50 रुपयाचा शेअर 2010मध्ये असणारा आता जवळपास 8,000च्या वर ट्रेड करतो, म्हणजे जवळपास 160 पट वाढला आहे. दुसरं उदाहरण अदानी एंटरप्राइजेस, 2020ची गोष्ट आहे. साधारण 750 ते 800 रुपयाच्या रेंजमध्ये त्यांनी मल्टी इयर ब्रेकआउट दिला होता. त्यानंतर तो अवघ्या काही महिन्यांमध्ये साधारण 18 ते 24 महिन्यामध्ये तो 8,000चा शेअर 4,000 झाला, म्हणजे 1.5 ते 2 वर्षामध्ये 5 पट वाढला. तिसरं उदाहरण टाटा मोटर्सचं शेअर. टाटा मोटर्सच्या शेअरचं जर तुम्ही बघितलं तर 300 पासून 550 पर्यंत यायला त्याला जवळपास 3, 4, 5 वर्ष लागले, पण 550 पासून 1200 पर्यंत तो अवघ्या एक वर्षात गेला. तर सांगण्याचा हेतू असा आहे की मल्टी इयर ब्रेकआउट ज्या वेळेला होतो त्यावेळेला जर आपण शेअर बाय केला तर रिस्क कमी असती, रिटर्न चांगला मिळतो आणि तोही कमी वेळेत मिळतो. त्यामुळे ओव्हरऑल CAGR आपल्याला चांगला मिळतो. म्हणूनच आम्ही हा इनिशिएटिव्ह घेऊन आलो आहे. असे स्टॉक्स ज्याच्यामध्ये मल्टी इयर ब्रेकआउट झाला आहे ते असे स्टॉक्स आयडेंटिफाय करणं खरं बराच त्याला वेळ लागतो, पण ते तुमच्यासाठी आम्ही काम करणार आहोत आणि स्टॉक्स आयडेंटिफाय करणार आहोत. नुसतेच आयडेंटिफाय नाही करणार, तर त्याच्यावर त्याचं फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिस करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातले प्रख्यात सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी पाहत राहा मॅक्स मनी न्यूज.